नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. subhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आकाशने भूमीसाठी गुलाबाचं फूल आणलेलं असतं, पण ते पूर्णपणे चुरगळलेलं असतं. आकाश म्हणत असतो की मी हे तुझ्यासाठी आणलेलं आहे आणि आजी म्हणते की जे लोक आपल्याला मदत करतात त्यांना thank you म्हणायचं असतं, तेव्हा मी हे तुझ्यासाठी आणलं होतं, पण बघ ना हे किती चुरगळलेलं आहे ते. भूमी आता ते फूल हातामध्ये घेते, त्याचा वास घेते आणि म्हणत असते याचा सुगंध किती छान येतोय, तू पण बघ. आकाश म्हणत असतो पण हे तुला कसं काय जमलं? भूमी म्हणत असते फुलं नेहमी चांगल्या माणसासारखी असतात, चांगल्या माणसाला कितीही त्रास दिला तरीही ती माणसं आपला चांगुलपणा सोडत नाही. तसंच फुलाचंही असतं, ते कितीही चुरगळलं तरी ते सुगंध देण्याचं सोडत नाही. मला तुमचं गिफ्ट खूप आवडलं आहे असं भूमी म्हणत असते. तर इकडे आता मानसी ही अथर्वला 20 रुपये देत असते. अथर्व म्हणत असतो पण तू हे पैसे मला का देतेस? मानसी म्हणत असते मला फुकटची कोणाची सुद्धा ट्रीट नकोय. अथर्व म्हणत असतो ते मला नको आहेत. मानसी म्हणत असते तू अथर्व विसरत आहेस का, आपल्या कॅन्टीनमध्ये एक आरसा सुद्धा आहे. मानसी पैसे द्यायला जाते त्यावेळेला आकाश मागून खाणाखुणा करत असतो की पैसे घेऊ नकोस, मी नंतर देईल म्हणून. मानसी म्हणत असते मी सगळं काही बघितलेलं आहे अथर्व. अथर्व म्हणत असतो मानसी माझी काही सुद्धा चुकीचे इंटेन्शन नव्हते. मानसी म्हणत असते मला माहीत आहे तुझे काही सुद्धा चुकीचे इंटेन्शन नव्हते आणि असं कॉलेज लाईफमध्ये वाटणं अगदी नॅचरल आहे ना. अथर्व म्हणत असतो म्हणजे तुला सुद्धा पटतंय. मानसी म्हणत असते नाही मला हे म्हणणं पटत नाही. अथर्व म्हणत असतो कॅन्टीनमध्ये फक्त आपण पोटा पाण्याच्या गोष्टी करायच्या. इथे अथर्व आणि मानसी खूपच एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. इकडे पौर्णिमा ही दोघांकडे बघत असते आणि म्हणत असते अथर्वच्या फ्रेंडनी मला असं का सांगितलं, म्हणजे अथर्वला मानसीला भेटायचं होतं की काय? या दोघांमध्ये नक्की काय चालू आहे हे शोधायलाच हवं. तर इकडे आता रागिणी ही फोनवरती बोलत असते. ती आकाशच्या फोटोकडे एकटक पाहत असते. तेवढ्यातच इथे अभिषेक येतो आणि तो जोरजोरात बॉलने भिंतीवर खेळत असतो. तेव्हा रागिणी तो बॉल पकडते आणि अभिषेकला म्हणत असते अभिषेक मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे असा रागराग करायचा नाही, तू तुझ्या रागावरती कंट्रोल करायला शिक, असं ती त्याला म्हणत असते. त्यावर अभिषेक म्हणत असतो आई सांग ना मी कसं करू माझ्या रागावरती कंट्रोल, एवढ्या मेहनतीने मी हे पेपर्स केले होते आणि त्या अर्धवटाची सही या पेपर्सवरती झालेली नाहीये, म्हणजे या पेपर्सला शून्य किंमत आहे, तुला माहित आहे ना, एवढी मेहनत करून काय फायदा झाला? रागिणी म्हणत असते सगळ्या गोष्टींमध्ये फायदा तोटा बघायचा नसतो. अभिषेक म्हणत असतो आई हे सगळं आपलं का होऊ शकत नाही, आपण एवढी मेहनत करतो, मग तू सांग ना मी एवढा डिझर्विंग नाहीये का हे घर सांभाळण्यासाठी, हा बिझनेस सांभाळण्यासाठी, तू मला सांग. आता इकडे रागिणीही विचार करत असते. आकाशचा भाऊ आता तिला म्हणाला असतो की माणूस म्हणून चांगलं असावं लागतं. हा बिझनेस तुझ्या ताब्यामधून कधीच जाणार नाही असं तिला आठवत असतं. अभिषेक म्हणत असतो, आई हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तू गप्प बसून हे सगळं सहन करत असतेस ना. तू फक्त तुझी कर्तव्य पार पाडतेस आणि सगळ्यांचं ऐकत बसलेली असतेस. काय गरज आहे या सगळ्यांचं ऐकण्याची? आणि तू एवढं सगळं ऐकत आहेस की त्यांची पुडगी सुद्धा आता घ्यायला चालू केलेली आहेस. आता इकडे रागिणीला राग येतो आणि ती अभिषेकच्या कानाखाली मारते. अभिषेक आता रागिणीकडे पाहतच असतो. रागिणी म्हणत असते, मी डिझर्विंग नसून सुद्धा आकाशच्या बापाच्या गळ्यामध्ये हा बिझनेस घातला. मी ह्या घरची सून असून सुद्धा माझ्याकडे हा बिझनेस आला नाही, कारण त्यांना असं वाटत होतं माणूस म्हणून मी डिझर्विंग नाहीये, त्यांचं असं म्हणणं होतं. त्यावर अभिषेक म्हणत असतो, आपण एवढी मेहनत करायची, सह्या कोणाच्या तर आजीची आणि त्या वेडपट आकाशची सही लागते. आता इथे रागिणी म्हणत असते, आजीचे हातपाय अजून किती दिवस चालणार आहेत आणि ह्या आकाशला तर मी कधीच बरं होऊन देणार नाही असं ती म्हणत असते. तर इकडे आता आकाश हा गुलाबाच्या पाकळ्यांचा वास घेत असतो आणि म्हणत असतो, किती छान वास येतोय ना. तो आता म्हणत असतो की तू मला सांग ना, तू माझ्याशी एवढी गोड गोड बोलते, तू माझी एवढी काळजी घेते, का घेत असतेस? भूमी म्हणत असते, तू स्वतःच एवढा गोड आहेस म्हटल्यावर तुझ्या एवढ्या गोड मुलाबरोबर छान बोलायलाच हवं ना, तू खूप चांगला आहेस. आकाश म्हणत असतो, मग तू माझ्याशी मैत्री करशील का? तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? जेव्हा जेव्हा मी तुला बोलेल त्यावेळेला तू येशील का? भूमी आता म्हणत असते, तू जेव्हा जेव्हा बोलवशील तेव्हा तेव्हा मी येईल. तेव्हा आकाश म्हणत असतो, धावत धावत तू माझ्याकडे यायचंस. भूमी म्हणत असते, जेव्हा जेव्हा तू मला हाक मारशील तेव्हा तेव्हा मी धावत तुझ्याकडे येईल. तर इकडे आता अभिषेक म्हणत असतो, आई मग तू कसली वाट बघतेस, मग एखादा डोस जास्त द्यायचा आणि त्याचं काम करून टाकायचं. त्यावर आता रागिणी म्हणत असते, तसं नाही, आधी खिचडी थंड होऊन द्यायची, नाहीतर आपलंच तोंड पोळतं. बकरा ज्या वेळेला कापायचा असतो ना तेव्हा त्याला वर्षभर पोचतात, तसाच मी आकाशला पोचतीये. किती वर्ष झालं मी त्याचे लाड करते, सहजासहजी त्याला असं जाऊन देणार नाही. तर इकडे आता आकाश आणि भूमीची फ्रेंडशिप झालेली असते आणि ते दोघं एकमेकांच्या हातामध्ये हात मिळवत असतात. आकाश आता तिचा हात सोडतो आणि तिला म्हणत असतो, नाही तू मला सायकल गाडी पिंकी प्रॉमिस कर. भूमी म्हणत असते, पिंकी प्रॉमिस. त्यावर आकाश आता तिला म्हणत असतो, असा हात कर. भूमी ही आकाशने सांगितल्याप्रमाणे करत असते आणि आकाश हा भूमीचं बोट पकडतो आणि म्हणतो की ह्याला म्हणतात पिंकी प्रॉमिस. आकाश म्हणत असतो, आता तू बोल, जेव्हा जेव्हा मी बोलवेल तेव्हा तेव्हा तू येशील. त्यावर भूमी म्हणत असते, हो, जेव्हा जेव्हा तू बोलशील तेव्हा तेव्हा मी येईल. आकाश म्हणत असतो, धावत धावत तू माझ्याकडे येशील. भूमी म्हणत असते, हो, धावत धावत मी तुझ्याकडे येईल. तर इकडे आता रागिणी ही पावडरचा डबा घेते आणि आपल्या हातावरती पावडर घेते आणि इकडे टिट्टूच्या चेहऱ्यावरती ती पावडर लावते. आता कंगवा घेऊन ती त्याचे केस विंचरायला लागते. नंतर टोपी ती त्याच्या डोक्यावरती ठेवते आणि त्याला छान तयार केलेलं असतं. रागिणी आता म्हणत असते, मी आता सण यायची वाट बघत आहे आणि सगळं काही त्याच्या हातामध्ये आहे ते माझ्या हातामध्ये घ्यायचा प्रयत्न करेल. मग ती आता त्या टिट्टूला हातामध्ये धरते आणि लटकवते. रागिणी ही आकाशचा खूप राग करत असते हे त्याच्या आता लक्षात आलेलं असतं. अभिषेक म्हणत असतो, आई तोपर्यंत आपण काय करायचं? त्यावर आता रागिणी ही हातामध्ये पट्टा घेते आणि अभिषेकला दाखवत असते. म्हणजे आता अभिषेक त्या पट्ट्याने आकाशला धाक दाखवणार आणि त्याला घाबरून ठेवत असतो. तर इकडे आता आकाश म्हणत असतो, तुला माहीत आहे फ्रेंड, मी आज खूप हॅप्पी आहे. भूमी म्हणत असते, आकाश तू मला एक गोष्ट सांगशील का? त्यावर आकाश म्हणत असतो, हो सांगेल ना, मला खूप गोष्टी येतात. कशाची गोष्ट सांगू? कावळ्याची गोष्ट सांगू की माकडाची गोष्ट सांगू? भूमी म्हणत असते, तसं नाही रे, मला सांग तुझं घर कुठे आहे, तुझ्या घराचा पत्ता काय आहे, मी तुला घरी घेऊन जाईल. त्यावर आकाश म्हणत असतो, माझं घर तर रस्त्यावरती आहे आणि त्याच्या बाजूला एक बंगला आहे, त्यामध्ये मी राहतो. भूमी म्हणत असते, अच्छा तिथे घर आहे का तुझं? तेवढ्यातच भूमीला आता फोन येतो आणि ती फोनवर बोलण्यासाठी आता बाजूला येते. इकडे भूमी म्हणत असते, काकू बोला. त्यावर काकू म्हणत असतात, अगं भूमी कुठे आहेस तू, किती उशीर होतोय, अजून तू तिथेच थांबली आहेस की काय? आता भूमी इथे घडलेला सगळा प्रसंग हा काकूंना सांगत असते आणि इकडे आकाशकडे सुद्धा लक्ष ठेवत असते. आता इथे काका येतात आणि काका म्हणत असतात, आकाश तू इकडे काय करतोयस? त्यावर आकाश म्हणत असतो, मी सायकल गाडीला फुल द्यायला आले होतो, ते बघा तिथे आहे. त्यावर काका म्हणत असतात, कोण कुठे आहे? अरे आत्तू तुझी तिथे ज्वालामुखी झालेली आहे, चल आमच्या बरोबर घरी. तेव्हा आकाश म्हणत असतो, सायकल गाडीला सुद्धा आपल्या बरोबर घ्या ना. तरीही ते तिथून त्याला घेऊन जातात. इकडे भूमी म्हणत असते, काकू मी त्याच्याकडून त्याच्या घराचा पत्ता घेते आणि त्याला घरी सोडते आणि त्यानंतर कामावरती येते. भूमी आता इकडे तिकडे बघते तर तिला आकाश कुठेच दिसत नाही. ती खूपच घाबरते आणि टेन्शनमध्ये येते, त्याला इकडे तिकडे शोधायला लागते. तिथेच एक पानटपरीवरती एक काका असतात. ती काकांकडे जाते आणि त्यांना विचारते, इथे एक मुलगा होता, तो कुठे गेला? तेव्हा ते काका म्हणत असतात, तो मुलगा गेला, त्याला दोन माणसे घ्यायला आलेली होती. भूमी म्हणत असते, कोण माणसे होती? त्यावर काका म्हणत असतात, मला असं वाटलं की ती माणसे त्याच्या ओळखीची होती, तो त्यांच्याबरोबर निघून गेला. भूमी आता म्हणत असते, ती माणसे आता त्याच्या ओळखीची असली तर छानच झालं मग. भूमी म्हणत असते, आई माते त्याला त्याच्या घरी व्यवस्थित जाऊ दे असं देवीकडे मागणं करत असते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे रागिणी खूपच रागवलेली असते आणि ती आकाशला म्हणत असते, तू घराच्या बाहेर पाय सुद्धा ठेवायचं नाही असं मला प्रॉमिस करायचं आहे. आता इकडे आकाश सुद्धा खूप घाबरलेला असतो. रागिणी म्हणत असते, चल मला प्रॉमिस कर आणि माझ्या हातावरती हात ठेव. आता इकडे आकाश हात तिच्या हातावरती हात ठेवतो आणि म्हणतो, मी अजिबात ह्या घराच्या बाहेर जाणार नाही. रागिणी म्हणत असते, तू कोणासाठी सुद्धा हे प्रॉमिस मोडायचं नाही. तेव्हा आकाश सुद्धा नाही बोलतो. आता इकडे भूमी विचारत असते, काका कुठे आहेत? काकू म्हणत असतात, अगं काका एक महत्वाच्या कामासाठी तुझ्याच घरी गेलेले आहेत, कारण तुझ्यासाठी खूप छान असं स्थळ आलेलं आहे. इकडे गंगाधर काका म्हणत असतात, अरे माधव, खूप छान स्थळ आहे. त्यावर माधव म्हणत असतो की माझी भूमी लवकरात लवकर बोल्यावरती चढू देत, खूप छान स्थळ आहे, नीलूचं खूप छान होईल. तिने आता स्वतःसाठी जगायला हवं, पास झालं दुसऱ्यांसाठी खूप जगली ती. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.